नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक हा जया एकादशीवर आहे. आज 8 फेब्रुवारीला जया एकादशी आलेली आहे. पुराणातही या एकादशीचे मोठे महत्त्व सांगितले आहे. धार्मिक ग्रंथामध्ये असे म्हटले आहे की मृत्यूनंतर व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार भूत आणि पिशाच नावाच्या विविध अदृश्य जगात जावे लागते. जया एकादशीला या आश्रित जगांपासून मुक्ती मिळते असे म्हटले जाते. जया एकादशीचे व्रत पूर्ण विधिपूर्वक केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो असे म्हटले जाते. यामुळे जया एकादशीचे व्रत करणे फार शुभ मानले जाते. तर हे व्रत कसे करावे, जया एकादशीची कथा कशी आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पद्मपुराणात भगवान श्रीकृष्णाने शब्द सांगितले आहेत, ज्यात असे म्हटले आहे की जो कोणी या एकादशीचे व्रत पाळतो त्याला वेदनादायक पिशाच जीवनापासून मुक्ती मिळते, म्हणजेच त्याला या जन्मात जावे लागत नाही. राजा हरिश्चंद्रानेही जया एकादशीच्या दिवशी उपवास करून आपल्या जीवनातील घटना आत्मसात केल्या होत्या. पौराणिक कथेनुसार दिवस खूप शुभ मानला जातो. भगवान श्रीकृष्णाने व्रताबद्दल युधिष्ठिरांना सांगितले होते की हे व्रत केल्याने ब्रह्मदेवाच्या हत्येसारख्या पापांपासून मुक्ती मिळते. हे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळल्यास त्याला भूत प्रेताचा त्रास सहन करावा लागत नाही असेही मानले जाते. जया एकादशीला लवकर उठून स्नान करून देवाला देवपूजा करून विष्णू आणि लक्ष्मीला पिवळे फुलं अर्पण करावे. आणि ही जया एकादशीची कथाही ऐकावी. तर या एकादशीची अशी कथा आहे ती आपण बघूयात. एकदा देवांनी स्वर्गातील नंदन वनात एक उत्सव आयोजित केला होता. या उत्सवात सर्व ऋषीमुनींनाही आमंत्रित करण्यात आले होते. या महोत्सवात गंधर्व व गंधर्व मुलींचं नृत्य व गायनाचा कार्यक्रम होता. उत्सवादरम्यान अचानक पुष्यवती नावाच्या नर्तिकेची मल्यवान नावाच्या गंधर्वावर नजर पडली आणि तिला तो आवडला. यानंतर दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. पुष्यवती आणि मल्यवान एकमेकांकडे बघण्यात इतके तल्लीन झाले होते की आपण उत्सवात उपस्थित आहोत हे त्यांच्या लक्षातही आले नाही आणि दोघेही आपली मर्यादा ओलांडून जवळ आले. हे पाहून सोहळ्यात उपस्थित असलेले सर्वच अस्वस्थ झाले. यानंतर इंद्रदेवाने पुष्यवती आणि मल्यवान यांना शाप दिला की ते पिशाच्च जगात भटकतील आणि आतापासूनच त्यांना स्वर्गात स्थान मिळणार नाही. यानंतर ते दोघेही मोक्ष शोधण्यासाठी हिमालय पर्वत रांगांमध्ये पिशाच्यांच्या रूपात भटकू लागले. दोघांनाही आपल्या चुकीबद्दल पश्चाताप झाला आणि नारद मुनींनी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी व्रत करून भगवान विष्णूचे ध्यान करण्यास सांगितले होते. हे त्यांना पिशाच्च योनीतून मुक्त करेल. यानंतर त्यांच्या विनंतीवरून पुष्यवती आणि मल्यवान यांनी या तिथीचे व्रत ठेवले आणि विधी केले. धार्मिक मान्यतेनुसार शतकानुशतके मल्यवान आणि पुष्यवती यांनी माघ महिन्यातली एकादशी काहीही खाल्ले नाही, तिचे व्रत केले. त्यानंतर त्यांनी रात्री जागरण करून श्रीहरीचे स्मरण केले. त्या दोघांची भक्ती आणि निष्ठा पाहून भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांना आणि त्या दोन्ही गंधर्वांना भगवान विष्णूने भूतरूपातून मुक्त केले. त्यानंतर सर्व संकटापासून निवारण आणि मुक्तीसाठी जया एकादशीचे व्रत हे करावे लागते. यामुळे जया एकादशीच्या दिवशी पिशाच्यांच्या दुनियेत भटकणाऱ्या लोकांना मुक्ती मिळते आणि त्याचवेळी पितरांनाही सुख मिळते. या दिवशी वैकुंठ धामामध्ये श्री हरीच्या चरणी निवास करता येते. अशा प्रकारची जया एकादशीची ही पौराणिक कथा आहे.